खूप म्हणजे खूप बोर होत आहे, पण अं, म्हटलं चला आज रविवार आहे, व्लॉग बनवूया. रविवार असला तरी पण खूप बोरिंग दिवस असतो. तर अं, असाच टाइमपास असा व्लॉग चालू केला आहे. आणि मला मोठा व्लॉग तर बनवायचा असतो, पण अं, त्याच्यामध्ये काय बोलायचं किंवा कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा तेच समजत नाही. अं, त्याच्यामुळे ना मोठा व्लॉग बनवणं सहसा शक्यच होत नाही, कारण टॉपिकच कोणता घ्यावं तेच समजत नाही. त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं. आणि प्रँक वगैरे जर बनवायचा असेल ना, भरपूर अं, म्हणजे प्लॅनिंग वगैरे करावं लागतं. त्याच्यामुळे शक्यतो प्रँक पण अं, काय बनवावं तो पण प्रश्न पडलेला असतो आणि ब्लॉगिंग पण काय करावं अं, ते पण समजत नाही. तर तुमच्याकडे काय सजेशन वगैरे असेल तर अं, नक्कीच सांगा, मी कोणत्या टॉपिकवरती ब्लॉगिंग केलं पाहिजे आणि कोणत्या टॉपिकवरती बनवलं पाहिजे, तर अं, नक्कीच सांगा. नेक्स्ट ब्लॉग तोच घेऊन येईल मी, अं, जे तुम्ही सांगाल ते. तर असंच टाइमपासवरती घेऊन आले होते Advikला की तो खेळत बसेल, कारण वरच्या घरामध्ये भरपूर अशी माती आहे, तर तो माती खेळत बसतो. आ, दुसरं काय त्याला खेळायला नाही, खाली सोडलं तर डायरेक्ट डोंगरात पळत जातो. त्याच्यामुळे त्याला वरतीच घेऊन येते सहसा, म्हणजे तो माती खेळत बसतो, म्हणजे इकडे तिकडे पळत नाही, डोळ्यासमोर राहतो. नाहीतर खाली गेलो ना भीती वाटते, इकडे पळेल तिकडे पळेल. त्याला पण थोडासा ताप यायला लागलाय, कारण अं, आजारी ह्यांनी अगोदर आजारी पडले, कारण यांनी वर्षभर आजारी पडत नाही आणि पडले ना की एवढे आजारी पडतात की खूपच. मग त्यांनी आजारी पडले, मग लगेच त्यांच्या मागे मी आणि लगेच माझ्या मागे Advik, असं चालू आहे. काल हॉस्पिटलमध्ये गेले होते, अं, त्याच्यानंतर थोडंसं बरं वाटतंय, नाहीतर अं, खूप म्हणजे असं ताप वगैरे आला होता. मग आता काय नाही, आता ओके. तर म्हटलं चला बाबा ब्लॉगिंग करूया, कारण खूप बोर होतंय. आणि आमचं पिल्लू बघा कसं खेळत बसले, अं? माती खेळते बघा, असे कुटाने करतो. मी आज ना खारे शेंगदाणे म्हणून त्याच्यामध्ये माती टाकून ठेवली. असं कोण कुटाने करतं का? आणि मारू पण वाटत नाही, छोटंसं बाळ आहे, काय त्याला मारावं वाटतं. पण असे काहीतरी कुटाने करत बसतो. डाळ सांडण, अं, मिरची पावडर सांडण, मीठ सांडण, असं काय कुटाने करतो, तेल सांडतो. त्याला खूप म्हणजे खूप सांभाळावं लागतं. आगाऊपणा करतो नुसता तो. बघा कसं बसलंय. व्लॉग बनवण्या अगोदर अ, थोडंसं म्हणजे आवरून घेते, कारण नॉर्मल असं अ, हेच असतं मिनी व्लॉगमध्ये की असाच मेकअप असतो माझा. मला खूप कंटाळा येतो आवरायचं वगैरे. तर अ, म्हटलं चला बाबा मोठ्या व्लॉगमध्ये तर सहसा आवरून घेते, कारण तो कधीतरीच बनवते. मग म्हटलं थोडंसं आवरते वगैरे, नंतर मग व्लॉगिंगला स्टार्ट करूया. हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना खूप म्हणजे रिक्वेस्टेड व्लॉग आहे, कारण अ, एका ताईने ना म्हणजे प्रश्नच पडतात प्रत्येकाला, आणि ते मला ना कमेंटवरती खूप साऱ्या कमेंट यायला लागल्यात. मग त्याच्यावरती कमेंटवरती ना रिप्लाय देणं पॉसिबल काय होत नाही आहे. मग अ, त्या ताईचंच अ, म्हणजे भरपूर वेळ त्यांनी मला विचारलं आणि परत म्हटलं की अ, तुम्ही तर रिप्लायच करत नाही. मग त्यांना म्हटलं ठीक आहे, या विषयावरती एक व्हिडिओ बनवते, म्हणजे तुम्हाला आणि सगळ्याला सगळ्याला समजेल. त्यांचं म्हणणं होतं की तुमची डेट ऑफ बर्थ काय आहे, कारण अ, मी ना खरंच हा प्रश्न प्रत्येकालाच पडत असणार आहे शंभर टक्के, कारण मी ना खूप वयाने लहान दिसते. मला प्रत्येकजण तशीच कमेंट करतं किंवा कमेंटच नाही, यूट्यूबवरतीच नाही तर बाहेर कुठे जरी गेलं ना तरी पण प्रत्येकाला प्रश्न पडतो की हां हिला एक बाळ आहे, म्हणजे एवढे शॉक होतात ते. आणि यांना मला ना नुसते इथून तिथून तोंडाला बघत असतात प्रत्येक प्रत्येक ठिकाणी कुठे पण जाऊ द्या फिरायला, मला ना खूप हसायला येतं. आणि एक एक तर शॉक होऊन येऊन विचारतात पण की हे तुझं बाळ आहे, म्हणजे एवढे शॉक होतात. तर त्या ताईचा प्रश्न होता की तुमची डेट ऑफ बर्थ काय आहे, तर माझी डेट ऑफ बर्थ दोन हजार तीन आहे आणि आत्ता मला बावीस वर्ष चालू आहे. पण मी बावीस वर्षाची काय दिसत नाही, कारण तब्येत पण नाही आहे आणि एक छोटंसं बाळ असल्यामुळे ते वाटतच नाही की हिचं वय बावीस असेल. पण त्यांचं प्रत्येकालाच प्रश्न पडतो, हे साहजिकच आहे. आणि खरंच म्हणजे कुठेही माझे पप्पा एकदा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तेव्हा त्यांना I C यूमध्ये बघायला जायचं होतं. तर तिथे I C यूमध्ये वॉचमॅन बाहेर असतात. मग त्या वॉचमॅनला म्हटलं की आतमध्ये जायचं आहे, किती वर्षाचे, पंधरा सोळा साल के बच्चों को अंदर जाने के पर परमिशन नहीं है. ते असे म्हटलं अरे, आणि मग माझी आजी लगेच आली पळत आणि म्हटली की ए बाबा तिला एक लेकरू आहे, वीस वर्षाची आहे ती, पंधरा सोळा वर्ष. खूप म्हणजे खूप हसले होते आणि यांनी पण खूप हसले होते. आणि यांनी त्याच कारणामुळे म्हणतात मला, म्हणतात की तुला कुठेच मला बाहेर घेऊन फिरायला जाऊ वाटत नाही, कारण मला असंच म्हणतात. कारण त्यांच्यासोबत पण भरपूर वेळा असं झालंय की त्यांची बहीण मला म्हणतात, म्हणजे ये तुम्हारी बहन आहे असे म्हणतात. मग ते त्याच्यामुळेच त्यांनी म्हणतात मला ना तुला माझ्यासोबत कुठेच घेऊन जाऊ वाटत नाही, थोडीशी तब्येत कर. माझ्या तब्येतीवरती खूप चिडतात ते, पण काय माहिती भरपूर खाते, असं नाही की खायला भेटत नाही किंवा मी खात नाही, भरपूर म्हणजे भरपूर खाते. पण एखाद्याची ना तब्येतच तशी असती, तसं म्हणायला गेलं तर. कारण माझे पप्पा पण असेच होते, आयुष्यभर भरपूर खाणारं लुकडं माणूस भरपूर खातं, पण त्याची तब्येत काय दिसून येत नाही. तर माझं पण तसंच झालं, एक बाळ झाले तरी पण माझी तब्येत आहे तशीच आहे. कारण माझ्या मैत्रिणीने पण एका कमेंट केली होती की तू आहे तशीच दिसती, म्हणजे स्कूलमध्ये होते तेव्हा आहे तशीच मी आत्ता पण दिसते. फक्त चेंजेस एवढा झाला की माझं लग्न झालं आणि मला एक बाळ आहे छोटंसं, एवढाच फरक आहे. म्हणजे भरपूर ठिकाणी असं झालं. एकदा पाणी पण आणायला गेलो होतो, कारण आमच्या इथे बोरचं पाणी वगैरे त्याला फिल्टर करून पितात, पण आमच्या घरात शक्यतो नाही आवडत, कारण आम्ही पहिले तिकडे राहत होतो ना, तिकडच्या पाण्याला भरपूर चव होती आणि इकडे आल्यानंतर मग पाणी चेंज झालं, त्याच्यामुळे नाही आवडत घरच्यांना पाणी प्यायला आणि सर्दी वगैरे होती त्या पाण्याने. मग इथे ना फिल्टरचं पाणी भेटतं पैसे देऊन, दहा रुपयाला वीस लिटर बॉटल असं काहीतरी भेटतं. मग तिथे गेलो होतो आम्ही एकदा पाणी भरायला, तर तिथे ना पैसे ते त्या बॉक्समध्ये ना पैसेच अडकून बसले, निघतच नव्हते. मग एक माणूस पण आला होता आमच्यासोबत तिथे पाणी भराय आणि यांनी मी गेले होते. तर तिथे ते पैसे का निघत नाही म्हणून मी विचारायला गेले तिथल्या मालकाला, त्या पाणीवाल्या, की पैसे का निघत नाही आहे इथले. तर तो माणूस पण जो दुसरा आला होता ना तो पण आला होता तिथे विचारायला. मग तो बाहेर आला आणि मी तिथंच थांबले विचारत त्या माणसाला. मग यांनी त्या माणसाला म्हटले की क्या बोले वो, म्हणजे काय बोलले आतमध्ये.
ते पाणीवाले मालक काय बोलले. तर तो पाणी भरायला आलेला माणूस पण काय म्हणतो, "हाँ रुको, अभी तुम्हारी बहन गई है ना, तो वो आई आके बताएगी, मुझे भी कुछ पता नहीं." म्हणजे यांनी म्हटलं शॉक आणि तिथंच हसत थांबले. म्हटलं काय बोलू बाबा, डायरेक्ट बहन म्हणायला लागलेत, मग काय बोलू. म्हणजे भरपूर वेळा असं होतं. आणि नवरा बायको तर कोणी म्हणतच नाही, भाऊ बहीण म्हणतात. आमचं लग्न झाल्यावरती कामाला होते एका कंपनीमध्ये. दिवाळीला ना आम्ही एक फोटो काढला होता, पहिली दिवाळी होती लग्नानंतरची आणि तेव्हा फोटो काढला होता. तर तो फोटो ना यांनी स्टेटस का डीपी का मोबाईलमध्ये असं काहीतरी, मग कुठल्या तरी मित्राने फोन घेतला होता. ही तुझी बायको आहे असे म्हणत होते, म्हणजे ही तुझी बायको आहे, अरे बायको नाही वाटत रे, बहीण वाटती. यांनी म्हटलं काय बाबा, कुणी पण बहीणच म्हणतं. आणि तसंच आद्विकच्या बाबतीत पण तसंच कन्फ्युजन होतं. कोण म्हणतं की Advik तुझ्यासारखा दिसतोय, कोण म्हणतं की त्याच्या पप्पासारखा दिसतोय, कारण आमचा चेहराच थोडासा मिळता जुळता दिसतोय. त्याच्यामुळे ना भरपूर जण कन्फ्युजन होतात की नवरा बायको आहेत का भाऊ बहीण आहेत. पण नाही, तसं काय नाही, आम्ही नवरा बायको आहेत. आणि माझं वय पण बावीस आहे. प्रत्येकालाच वाटत असेल की हिचं वय अठरा असेल, सतरा असेल, पंधरा सोळा असेल, पण नाही तसं. बावीस वय आत्ता मला सध्या चालू आहे. माझी डेट ऑफ बर्थ काय आहे, तर माझी डेट ऑफ बर्थ पूर्ण सांगायला गेलं ना तर खूप मोठा इश्यू होईल, भरपूर जणांना माहिती आहे. पण मी प्रत्येक परत म्हणतो तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये रडते, पण ती माझी डेट ऑफ बर्थ जर सांगायला गेलं त्याच्या मागं खूप मोठी स्टोरी आहे. म्हणजे माझी बड्डेचा दिवस ना तो खूप म्हणजे खूप काळा दिवस आहे म्हणता येईल, त्याच्यामुळे तो विषय इथंच बंद करते, नाही तर परत मी रडायला चालू करेल. त्याच ताईचा दुसरा प्रश्न होता की तुमचं एज्युकेशन किती झालंय, कारण साहजिकच आहे हा प्रश्न पण पडणं, कारण मी खूप लहान दिसते आणि लहान असल्यामुळे ना म्हणजे माझं शिक्षण किती झालंय आणि मी यूट्यूबवरती आले, माझं लग्न झालंय, मला बाळ झालंय, म्हणजे कोणीही शॉक होतं, कारण भरपूर रिॲक्शन असे आम्ही बाहेर गेल्यानंतर स्वतःच्या डोळ्यांनी बघितल्यात. मग यूट्यूबवरती हा प्रश्न पडणं साहजिकच आहे, त्याच्यामुळे आता त्याचं काय नवल वाटत नाही. पण हा तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, माझी दहावी झाली आहे फक्त. ती दहावी पण कशी झाली आहे ना त्याच्या मागे खूप मोठी स्टोरी आहे. तर ती स्टोरी ना सांगते मी तुम्हाला की मी दहावीला होते आणि दहावीला होते आणि माझे सरावचे पेपर चालू होते. जानेवारीमध्ये ना सरावचे पेपर चालू असतात, तर त्या सरावच्या पेपरमध्ये लवकर सुटतात घरी, पेपर एक दोन तासाचे असतात त्याच्यामुळे लवकर सोडतात. मग लवकर सुटल्यानंतर माणूस घरी येऊन अभ्यास करतं का फिरायला जातं, तर मी यांच्यासोबत ना फिरायला जायचे. आणि एक दिवशी काय माहिती मी भरपूर दिवसापासून चाललं होतं माझं की मला टॅटू काढायचा यांच्या नावाचा, कुठे बघितलं होतं माहीत नाही, पण वेड असं बसलं होतं ना की टॅटू काढायचा आहे. असा विचार नव्हता की घरचे काय म्हणतील, किती मारतील, काय करतील, असं काहीच म्हणजे माझ्या डोक्यात विचारच नव्हता, एवढी पागल झाले होते मी. मग यांनीच अगोदर त्यांच्या हातावरती टॅटू काढून आले होते, कारण मी खूप मागं लागले होते. मग त्यांनी म्हटले तू नाही काढायचा, अगोदर मी काढणार. मग त्यांनी त्यांच्या बड्डेला जाऊन अठ्ठावीस डिसेंबरला त्यांचा बड्डे होता, मग त्यांनी तेव्हा जाऊन माझ्या नावाचा टॅटू काढून आले.
मग तर मी अजूनच म्हणजे चिडले की मला काढायचा होता, तुम्ही कसं न सांगता काढून. मला सरप्राईज दिलं होतं खरं तर त्यांनी. तर त्याच्यानंतर मी खूप भांडायला लागले की तुम्ही अगोदर का काढला, मला काढायचा होता. मग फायनली सरावच्या पेपरमध्ये अचानक काय झालं काय माहिती, आम्ही दोघंजण गेलो, चल टॅटू काढायला जाऊ म्हटलो. गेलो पिंपरीमध्ये एक टॅटूचं दुकान आहे, तिथे हावाला टॅटू काढला होता. ह्याच्यामध्ये नाव दिसते बघा, व्ही I हे के ए आणि हा एस. तर विकास नाव काढलं होतं. मग त्याच्यानंतर दोन दिवस मी जर्किंग घालूनच होते, एवढं फुल जर्किंग असतं ते पण यांनीच घेऊन दिलं होतं. पण मी सांगितलं होतं घरी की माझ्या मैत्रिणीचं आहे, माझ्याकडे जर्किंग होतं पण ते खराब झाले म्हणून मी म्हटलं माझ्या मैत्रिणीने मला दिलंय, तिला परत द्यायचं थोड्या दिवसांनी. मग ते भरपूर दिवस घालून फिरत होते मी जर्किंग, दोन तीन दिवस घातलं, भरपूर पण नाही. आणि एका दिवशी मी अशी जेवण करत होते, ते जेवण करताना ते जर्किंग खाली घसरलं, ते अर्धा टॅटू ना माझ्या भावाला दिसला. म्हणजे तो किचनमधून येत होता आणि मी इथे बाहेर हॉलमध्ये ना जेवण करत होते, मग तो त्याला दिसला, दाखव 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 म्हटलं, असं सरकवलं त्यांनी गडबडीने, नाही नाही म्हणूस तर नाव काढलं ना तू, नाव काढलं ना, त्या विकासचं नाव काढलं ना असं म्हटला. मी म्हटलं नाही, स्केच पेननी काढले, टॅटू नाही काढला. तरी पण तो कुठे गप्प बसतोय. मग मी शाळेत गेले, शाळेतून जाऊन आले, पेपर दिले, मग घरी आले. आता मी खूप टेन्शनमध्ये की आता हा सांगतो नाही सांगत, यांनी मी फुल टेन्शनमध्ये. काढायच्या अगोदर काहीच वाटलं नाही बरं का टॅटू, आणि काढल्यानंतर म्हणजे खूप टेन्शनमध्ये होतो आम्ही दोघे पण, की आता संध्याकाळी काय खरं नाही, आता त्याच्या घरी जातात माझे पप्पा, असं करते तसं करते, म्हणजे खूप टेन्शन होतं. मला किती मारते, मला मारायची भीती वाटली नाही बरं का, मी भरपूर त्या टायमाला मार खाल्लेला आहे. म्हणजे कोणी खाल्ला असेल नसेल माहीत नाही, पण मी प्रत्येकाचा ज्याचा येईल त्याचा मार खाल्लेला आहे. माझी आजी कधीच नाही मारलेली, म्हणजे माझ्या आजीचा सुद्धा मार खाल्लाय मी, कधीच नाही मारणारी. मला तिने तेव्हा फर्स्ट टाइम आयुष्यात फर्स्ट टाइम तिने एक झापड दिली होती मला, ती पण खूप जोरात. म्हणजे बरोबर आहे, त्यांनी काय माझ्या वाईटाचा विचार करत नव्हते की कसं होईल काय होईल, म्हणजे भरपूर त्यांना हे प्रश्न, वाईटाचा विचार करत नव्हते. पण माझं कसं होतं की केलं तर ह्याच्यासोबतच करायचं, म्हणजे असं खूप म्हणजे टॅटू काढल्यावर तरी माझं लग्न करून देतील असं माझं होतं. मग टॅटू वगैरे काढून आल्यानंतर पण संध्याकाळी मग माझ्या भावाने ना पप्पाला सांगितलं, मग पप्पाने दा बघितलं वगैरे, मग हे नाव भरपूर मला मारलं, मी मार खाल्ला, आजीचा मार खाल्ला, पप्पाचा मार खाल्ला. मग दुसऱ्या दिवशी माझ्या आत्या आल्या, मग एका टॅटूवाल्याकडे नेलं होतं. एवढा फडतूस टॅटूवाला ना तो, मला खूप राग येतो त्याचा. ठीक आहे न नाही झालं ते, म्हणजे काय म्हणतात कव्हरअप करायला गेलो होतो ना, मग हे कव्हरअपमध्ये हे नाव क्लिअर दिसतंय, मग असलं कसलं नाव हे, म्हणजे कव्हरअप याला म्हणतात का? कव्हरअप म्हणजे याच्यात थोडं पण नाव नाही दिसलं पाहिजे. ठीक आहे, ते ना ते दिसतंय, ते आता त्यांच्यासोबतच लग्न झाले म्हणून तो काय प्रश्न नाही, पण टॅटूवाला कसा पाहिजे, एकदम परफेक्टली टॅटू काढणारा किंवा कव्हरअप करणारा, त्याला टॅटूवाला म्हणतात. उगाचच काही पण काढायचं आणि हाकलून द्यायचं. पूर्ण माझ्या हाताचं त्याने वाटोळ करून टाकलंय. कव्हरअप म्हटलं ना एवढंच त्याने करायला पाहिजे होतं, पण त्याने ना पूर्ण बघा पूर्ण म्हणजे हेच करून टाकले. एकतर बुजवायचंच नव्हतं हे असलं एडवाकडं, नाहीतर मग आहे तसंच राहू द्यायचं होतं ना. त्याने ना मा हे नावच त्याने बुजवायचा प्रयत्न केला, पण ते नशिबातनं बुजायचं नव्हतं, त्याच्यामुळे ते बुजलं नाही खरं सांगायला गेलं तर. तर म्हटलं चला बाबा या विषयावरती व्हिडिओज बनवून टाकूया, कारण प्रत्येकाला प्रश्न पडतो. तर ते दहावीचं पण मग ते टॅटू वगैरे ते बुजवलं वगैरे. मग माझ्या पप्पा म्हटले नाही जायचं तू शाळेत, तू असे काहीतरी कुटाने करायला शाळेच्या नावाखाली, तू जायचंच नाही. मग त्याच्यानंतर बंद, माझी शाळाच बंद केली. मग दहावीच्या बोर्डच्या पेपरला मी खूप रिक्वेस्ट केली माझ्या पप्पाला की जाऊ द्या मला, मी पेपर देते आणि घरी येते, मी काहीच असं कुटाने करणार नाही, मी त्याला बोलत नाही वगैरे वगैरे. पण त्यांच्या मनात राग होता, म्हटले नाही जायचं तू, राहू दे. मग ठीक आहे म्हटलं राहू दे. त्यांचीच भरपूर इच्छा होती की मी शिकावं, पण मीच असे काहीतरी कुटाने करायला लागल्यानंतर त्यांनीही काय करणार, त्यांना अडवण्याशिवाय पर्यायच नव्हता. मग ठीक आहे म्हटल्यानंतर जाऊ दे म्हटलं. आता पेपर संपत आले, संपले, म्हणजे भरपूर पेपर संपले वगैरे. मग त्याच्यानंतर माझी दहावी तिथेच राहिली. मी नववी पास एवढंच माझं लोगो होता मला. मग मला ना कशी पण करून मला दहावी काढायची होती. मी भरपूर शाळेत फिरले, ज्या शाळेत माझं म्हणजे नाव होतं ना त्या शाळेत पण मी जाऊन चौकशी केली, तर ते म्हटले इकडे जावा तिकडे जावा, पण त्यांनी काय खरं सांगितलं नाही. नंतर एक सर भेटले मला, त्यांनी म्हटले की तू त्या शाळेत जा, नाहीतर बोल मी शिवाजीनगरला जाऊन मी कंप्लेंट करणार आहे. दोन वर्ष माझे याच्यातच गेले बरं का ते दहावी वगैरे गेल्यानंतर. मग त्या शाळेत गेले मी ज्या शाळेत शिकत होते, आणि त्यांना म्हटलं की मी शिवाजीनगरला कंप्लेंट केली आहे, तुम्ही मला माझा जर रिपीटरचा फॉर्म भरला नाही तर ते तुमच्यावरती कारवाई करणार आहेत. लगेच माझा फॉर्म भरला तिथेच, आणि सतरा नंबरचा म्हणजे सतरा नंबर नाही रिपीटरचा फॉर्म भरून लगेच पेपर दिले. पेपर पण मी सकाळी पाच वाजता उठून अभ्यास करायचे, का तर मला फक्त दहावी काढायची, म्हणजे बारावी निघू नाही निघू तो तर खूप लांबचा प्रश्न आहे, पण दहावी काढायची मला असं झालं होतं. मग दोन वर्ष त्याच्यातच गेले आणि मग दहावीचा फॉर्म भरला, त्यांनी घेतला कसा तरी खूप रिक्वेस्ट नंतर इकडे तिकडे फिरून झाल्यानंतर यांच्यासोबतच जायचे मी, कारण मला एकटीला ना खूप असं चाच पडल्यासारखं व्हायचं की कुठे जाऊ कुठे नाही. कारण दोन वर्ष ना मी बंद घरातच होते, कारण माझे पप्पा मला बाहेर जाऊ पण देत नव्हते. नंतर नंतर जाऊ देत होते पण मी जात नव्हते, नको वाटायचं मला जायला, कारण सवय लागलेली घरात बसायची, त्याच्यामुळे बाहेर जायला नको वाटायचं. मग यांना घेऊनच जायचे. मग फॉर्म वगैरे भरला आणि अभ्यास पण लवकर उठून करायचे. पण त्या टायमाला ना कोरोनाच्या टायमाला की असं न्यूज आली की तुम्ही असंच पास करा. मग त्या सरांनी ना मला घरी पेपर दिले लिहायला, आणि सगळे पेपर वगैरे लिहून मी शाळेत नेऊन दिले. म्हणजे बघा नशीब कसलं, फुकट पास झाले मी दहावी त्याच्यानंतर. म्हणजे अभ्यास वगैरे माझा भरपूर होता, कारण एक म्हणजे दोन वर्ष आधी पण मी वर्षभर अभ्यास केला होता, आणि त्याच्यानंतर पण सहा सात महिने चांगला अभ्यास केला असेल, म्हणजे अगोदर जे माहिती होतं तेच आपण नंतर पाठ करत बसलो आणि ते लगेच पाठ होतं, का तर आपल्याला अगोदर ते माहिती आहे. मग अभ्यास तर परफेक्टली झाला होता, मी पास होईल एवढा तर झाला होता, पण नशिबाने फुकट पास झाले म्हणता येईल. मग ते फॉर्म वगैरे भरले, म्हणजे मी शाळेत नेऊन दिले पेपर घरी लिहून आणि पास झाले. पासष्ट टक्के पडले मला दहावीला. तर माझ्या प्रत्येक गोष्टीमागे ना कुठली ना कुठली स्टोरी आहे बरं का, असं नाही की याच्या मागे नाही त्याच्या मागे, प्रत्येक गोष्टीमागे माझी स्टोरी आहे. म्हणजे माझी लाईफ ना पूर्ण स्टोरी स्टोरीतच घडलेली आहे काय माहिती. आणि अजून एक प्रश्न होता की त्या दिवशीचा व्हिडिओ बनवलेला मी खूप इमोशनल झाले होते की माझ्या भावाबद्दल, माझ्या पप्पाबद्दल भरपूर इमोशनल झाले होते, कारण फिलिंग्स जोडलेले आहेत, घरचे आहेत, कितीही केले तरी पण. तर एका ताईने असं विचारलं की तुमचा भाऊ लहान आहे का मोठा आहे तुमच्यापेक्षा, म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहे का मोठा आहे? तर माझ्यापेक्षा तो लहान आहे, खूप लहान आहे, म्हणजे दोन वर्षांनी लहान आहे तो. पण आत्ता जर त्याला बघितलं ना तर तो माझ्यापेक्षा मोठा वाटतो, म्हणजे मो माझ्यापेक्षा पण मोठा वाटतो तो, माझ्यापेक्षा लहान आहे दोन वर्षांनी. आणि खरंच म्हणजे तो जेव्हा दहावीला होता ना तेव्हाच मी दहावीचा फॉर्म भरला होता, म्हणजे एकाच वर्षी आम्ही दोघं पण पास झालो होतो. मग त्याच्यानंतर माझं चाललं होतं की बारावीचा फॉर्म पण एक वर्ष गॅप घेऊन बारावीचा फॉर्म भरावा लागतो. मग एक वर्ष गॅप घेतलं आणि त्याच्यानंतर मला झालं एकोणीस कंप्लीट. मग आता दोन माझ्याकडे माझ्या पुढे प्रश्न होते, लग्न करायचं की शिक्षण करायचं बारावी. मग इम्पॉर्टंट मला ना लग्नच वाटलं, कारण आत्ता मी बघतेय माझ्या जाऊबाईचं बारावी झालं आहे, एका जाऊबाईचं दहावी झालं आहे आणि भरपूर आमच्या आजूबाजूला शिकलेले भरपूर लोक आहेत, पण काय करतायत, घरी बसतायत, लेकरं सांभाळतायत, भांडी धुणं, घरची कामं हेच आहे. त्याच्यामुळे आता मला काय वा- पछतावा वाटत नाही की हा बाबा मी शिकले नाही म्हणून. की बाईला ना घरी बसून कामच करायचं, कितीही शिकलेले असू द्या, आणि जे जॉबला जातं ना त्याला घरी येऊन काम करून परत जॉबला जावं लागतं. हे तर म्हणजे समजतंय की हा मुलांनी शिकणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मुलांचं आयुष्य सगळं शिक्षणावर डिपेंडेड आहे. पण मुलींचं एवढं काय नाही, मुलींचं आयुष्य डिपेंड त्यांच्या नवऱ्यावरती असतं. आणि हा कोण कमवत असेल तर त्यांचं आयुष्य वेगळं आहे. म्हणजे आता काय वाटत नाही की, पण तेव्हा वाटत होतं बारावी करायची का दहावी, भरपूर दिवस विचार केला आणि म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, लग्न करायचे. कारण लग्नासाठी ना तिथे शाळेचा दाखला लागत होता आणि दाखला बारावीचा फॉर्म भरायला शाळेत द्यावा लागतो आणि लग्न करायला इकडे शाळेचा दाखला लागतो. मग त्या दाखल्यावरतीच होतं. मग निर्णय घेतला की ठीक आहे बाबा लग्न करायचंय, शिक्षण लग्नानंतरही करता येईल. मग लग्नानंतर यांनी म्हटले होते की शिकवतो, पण लग्नानंतर काही अशा अडचणी येत गेल्या त्याच्यामुळे नाही शक्य झालं शिकणं. आणि मला आता त्या गोष्टीचा पछतावाही होत नाही, कारण काहीच फायदा नाही आहे शिकून. आणि हां, शिकणार हे भरपूर शिकलो ना तर असं नाही की बारावी पंधरावी असं नाही शिकायचं, शिकलं तर भरपूर शिकायचं, म्हणजे काहीतरी होता येईल, पोलीस, डॉक्टर, वकील असं काहीतरी होता येईल असं शिकायचं. दहावी बारावीमध्ये पण तेच आहे, बारावी झालेल्या लोकांना पण आजकाल इंग्लिश येत नाही. माझी दहावी झाली आहे, मला जेवढं वाचता लिहिता येतं, म्हणजे मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी, म्हणजे मला भरपूर नॉलेज आहे, असं नाही की मी अडाणी आहे किंवा काय. माझी दहावी झाली आहे पण भरपूर नॉलेज आहे. मी माझ्या मुलाला शिकवता येईल मला शाळेमध्ये, त्याला जर इंग्लिश मिडियमला घातलं तर मला त्याला बऱ्यापैकी शिकवता येईल, तेवढं तर मला नॉलेज आहे, शिकवण्यापुरतं बास झालं, दुसरं काय पाहिजे अजून. आणि हा, कधी मला गरज वाटलीच बारावी काढायची तर नक्कीच मी फॉर्म भरेन, पण Advikला सोडून जाऊही वाटत नाही, कारण तीन तासाचा पेपर असतो, नाहीतर यांनी म्हणतात भर, पण नको वाटतं आता, कारण Advikला सोडून जाणं ना शक्य नाही आहे, त्याच्यामुळे नको वाटतं मलाही. पण बघू, कधी गरज आयुष्यात वाटली तर बारावीचाही फॉर्म भरणार आहे. ग्रॅज्युएशनपर्यंतचं काय टप्पा गाठायचा नाही, पण बारावीचा तर नक्कीच पार पाडायचा आहे असं म्हणता येईल. तर कसा वाटला माझा ब्लॉग? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ब्लॉग कसा वाटला तेही सांगा, आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळाली का तेही नक्कीच सांगा. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.